काल एक धक्का बसला, अजून सावरलो नाही. एका बांधकाम साईटच्या कडेला काही मुले खेळत होती. त्यांच्यात एक बारक्या, ज्याला सगळे बारक्या म्हणायचे, तो मात्र एकटाच बसून होता. त्याच्या चेहऱ्यावर खेळण्याचा उत्साह नव्हता. तो फक्त सगळ्यांना खेळताना बघत होता. कुणी धडपडले तर टाळ्या वाजवत होता, हसत होता, पण खेळत नव्हता. मी त्याला विचारले, बारक्या, तू का रे खेळत नाहीस? त्याने खेळावरील नजर न हटवता मला उत्तर दिले, आई नको म्हणत्या. आई खेळायला कशाला नको म्हणेल? तूच काहीतरी आगाऊपणा करत असशील. मी त्याला चिडवले. त्याने उत्तर देण्याचे टाळले. माझ्याकडे एक कटाक्ष टाकून पुन्हा खेळ बघत बसला. मलाच त्याला चिडवण्याची खुमखुमी गप्प बसू देईना. मला माहीत आहे आई तुला खेळायला का नको म्हणते. अजिबात अभ्यास करत नसशील. माझा टोमणा त्याला बरोबर बसला असावा. खेळातला खेळकरपणा त्याच्या चेहऱ्यावरून गायब झाला. त्याने थेट माझ्या नजरेला नजर भिडवली. जगातले विखारी सत्य त्याने मला सांगितले. आई म्हणत्या खेळू नको, खेळून भूक लागल अन खायला मागशील. त्याच्या डोळ्यात किंचित पाणी आले होते. तडातडा उठून तो कुठेतरी निघून गेला. मी अजूनही बेचैन आहे आणि गेल्या वर्षभरात भूक लागावी, अन्न पचावे म्हणून औषधांवर किती खर्च केला याचा हिशोब करत बसलो. म्हणून अन्न ताटात वाया घालवू नये. बारक्याचे ते शब्द माझ्या कानात घुमत होते. खेळू नको, खेळून भूक लागल, मग खायला मागशील. एका लहान मुलाच्या तोंडून आलेले हे शब्द किती विदारक होते. त्याच्या आईला त्याला खेळायला नको म्हणण्यामागचे कारण किती भीषण होते. भूक, दोन वेळच्या जेवणाची भ्रांत. खेळून भूक लागली तर खायला काय द्यायचे, हा प्रश्न त्या माऊलीला सतावत होता. आज माझ्या ताटात जेवण उरले तर मला त्याची आठवण येते. मी विचार करतो, बारक्याने किती दिवसांपासून पोटभर जेवण केलं असेल. त्याच्या आईने त्याला किती दिवस खेळायला मनाई केली असेल. आपण किती नशीबवान आहोत की आपल्याला वेळेवर जेवण मिळते. पण कितीतरी बारक्या आणि त्यांच्या आया भुकेच्या खाईत जगत आहेत. त्यांच्यासाठी आपण काहीतरी करायला हवे. बारक्याच्या त्या शब्दांनी मला एक नवीन दृष्टी दिली. आता मी जेवताना कधीही अन्न वाया घालवत नाही, कारण मला माहीत आहे ते अन्न कोणाच्या तरी भुकेलेल्या पोटाची आग विझवू शकते. ही कथा तुम्हाला कशी वाटली? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा.